रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे पांडुरंगाचं. पांडुरंग आला माझ्या राखणीला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पांडुरंग आला माझ्या राखणीला, माझ्या राखणीला. पांडुरंग आला माझ्या राखणीला, माझ्या राखणीला. सोन्याचं घुंगरू गोपणीला, सोन्याचं घुंगरू गोपणीला. पांडुरंग आला माझ्या राखणीला, माझ्या राखणीला. सोन्याचं घुंगरू गोपणीला, सोन्याचं घुंगरू गोपणीला, सोन्याचं घुंगरू गोपणीला. गोफण फिरवी तुकोबांच्या संग, शिवार हरिनामाने झाले दंग. गोफण फिरवू तुकोबांच्या संग, शिवार हरिनामाने झाले दंग. पंढरीचा देव विटेवरी उभा, पंढरीचा देव विटेवरी उभा, भरतो या यशाच्या कणगेला, कणगेला. भरतो या यशाच्या कणगेला, कणगेला. सोन्याचं घुंगरू गोपणीला, सोन्याचं घुंगरू गोपणीला. पांडुरंग आला माझ्या राखणीला, पांडुरंग आला माझ्या राखणीला. सोन्याचं घुंगरू गोपणीला, सोन्याचं घुंगरू गोपणीला, सोन्याचं घुंगरू गोपणीला. हिरा मोत्याची देतो रास भरून, हरिनामात गेले भक्त रंगून. हिरा मोत्याची देतो रास भरून, हरिनामात गेले भक्त रंगून. दळण कांडण करू लागला, दळण कांडण करू लागला जनाबाईच्या वाड्याला, जनाबाईच्या वाड्याला, वाड्याला. सोन्याचं घुंगरू गोफणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला. पांडुरंग आला माझ्या राखणीला, माझ्या राखणीला. पांडुरंग आला माझ्या राखणीला, माझ्या राखणीला. सोन्याचं घुंगरू गोफणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला, गोफणीला. धन्यवाद.